श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन सव्वीस डिसेंबर मन स्वाधीन होण्यासाठी मनापासून नाम घ्या जगात आजपर्यंत पुष्कळ लोकांनी दानधर्म त्याग केला पण त्यांच्यामध्ये कर्तेपणाची जाणीव राहिल्याने खऱ्या अर्थाने त्यांना निस्वार्थ बनता आले नाही खरे म्हणजे आमचे मन आमच्या ताब्यात आल्याशिवाय आम्हाला निस्वार्थी बनता येणार नाही मन कोणत्या साधनाने आम्हाला आवरता येईल योग याग इत्यादी साधने त्यासाठी सांगितली आहेत पण ही साधने या काळात आम्हाला करता येण्यासारखी आहेत का या साधनांसाठी लागणारी काळाची अनुकूलता आपण राहतो त्या परिस्थितीत आपल्या जवळ खास नाही मन ताब्यात यायला सध्याच्या काळात नामस्मरणाशिवाय दुसरे साधनच नाही कारण आज एक नामच भगवंताने अवतार रूपाने आमच्यासाठी शिल्लक ठेवले आहे तेव्हा मन स्वाधीन होण्यासाठी सर्वांनी मनापासून नाम घ्या नाम घेत असताना मनाचे स्थैर्य बिघडवणारे जे विकार आहेत त्यांना आवरण्याचा प्रयत्न करा मनाला सर्वात मोठा विकार कोणता बाधत असेल तर तो म्हणजे अभिमान या अभिमानासारखा आपला घात करणारा दुसरा शत्रू कोणी नाही तो अभिमान सोडायला आपण शिकले पाहिजे भगवंताने आजपर्यंत एवढे अवतार घेतले ते सर्व अभिमान मारण्यासाठीच होते हिरण्य वेळी भगवंताने अवतार घेतला पण देव समोर उभे असताना सुद्धा त्याचा हात नमस्काराकडे न जाता इकडे गेला यावरून त्याचा अभिमान किती तीव्र असेल याची कल्पना येईल तो अभिमान नाहीसा करण्यासाठी आपण करतेपणाची जाणीव सोडून नाम घेतले पाहिजे मनाची स्थिरता बिघडवणारा दुसरा शत्रू म्हणजे राग हा राग फार भयंकर असतो मोठमोठ्या तपस्वी लोकांची तपश्चर्या याने धुळीस मिळवली आहे हा राग आवरण्यासाठी आपल्याला राग कशामुळे येतो हे नीट समजून घेतले पाहिजे व्यवहारात आपल्याला नीतीची बंधने घालून दिली आहे ती सर्व आपण पाळली पाहिजे नीतीच्या बंधनात राहणाऱ्या माणसाचे विकार आपोआप आवरले जातील ही बंधने कशासाठी घातली आहेत याचे मर्म समजून घेऊन वागले तर राग आवर आने राग आवरता येईल आणि आवरला म्हणजे त्याच्या पोटात लपून बसलेले काम लोभ मोह इत्यादी विकारांनाही पायबंद पडेल याप्रमाणे नेतीच्या बंधनात राहून तुम्ही आपले मन भगवंताकडे विनम्र करा भगवंताकडे जाऊ लागा मन आपोआप तुमच्या मागे येईल कारण तो त्याचा धर्म आहे भगवंताला विसरू नका तुमचे मन तुम्हाला आपण सहाय्य करेल याची खात्री बाळगा आजचे बोधवचन नाम सुरुंगाप्रमाणे आहे विकार रूपी मोठाले खडक ते पोडु टाकते जानकी जीवन स्मरण जय जय राम